विधानसभा निवडणुकीवरुन वाद, डोंबिवलीत दोन राजकीय गटात जोरदार हाणामारी. डोंबिवलीमध्ये दोन गटामध्ये जोरदार राडा झाल्याची घटना समोर आली आहे. विधानसभा निवडणुकीत झालेल्या वादाच्या रागातून माजी नगरसेवक विकास म्हात्रे आणि मेघराज तुपांगे यांच्या समर्थकांमध्ये राडा झाल्याची माहिती आहे. या राड्यात पाच जण जखमी झाले आहेत, तर विष्णुनगर पोलिसांनी चार जणांना अटक केली आहे. दोघांनी एकमेकांवर गंभीर आरोप केले आहेत. विष्णुनगर पोलिसांनी परस्पर विरोधी गुन्हा दाखल करत पुढील तपास सुरू केला आहे. डोंबिवली पश्चिमेतील राजूनगर खंडोबा मंदिराजवळ व्यावसायिक मिलिंद देशमुख यांचे कार्यालय आहे. या कार्यालयात विकास म्हात्रे काही कामानिमित्त शनिवारी रात्री गेले होते. या दरम्यान मेघराज तुपांगे हे देखील त्या ठिकाणी आले. मेघराज तुपांगे यांचा म्हात्रे यांच्यासोबत पोलीस अंगरक्षकांसोबत वाद झाला. मेघराज तुपांगे यांचा आरोप आहे की त्या ठिकाणी मला धमकी देण्यात आली, मी कार्यालयाबाहेर पडलो. त्या दरम्यान विकास म्हात्रे यांच्या सांगण्यावरून माझ्यावर आणि माझ्या मित्रावर प्राणघातक हल्ला करण्यात आला. तलवार, रॉड आणि लाकडी दांडके हे घेऊन दहा ते पंधरा जणांनी माझ्यासह माझ्या मित्रांवर प्राणघातक हल्ला केला. यावेळी माझी चेन देखील चोरण्यात आली. निवडणुकीचा राग माझ्यावर काढण्यात आला. माझी काही चुकी नसताना हा हल्ला केला आहे. त्यामुळे माझ्या जीविताला धोका आहे. माझ्यावर अन्याय झाला आहे. पोलिसांकडून मला न्याय मिळेल अशी मला आशा असल्याचं तुपांगे यांनी म्हटलं आहे.
माझं नाव मेघराज तुपांगे.
जी.
मी एका बिल्डरच्या कार्यालयात एका कामासाठी गेलो होतो.
जी.
तिथे नगरसेवक विकास म्हात्रे तो त्याचे बॉडीगार्ड होते. तो आतमध्ये बसला होता. बॉडीगार्ड मला बाहेर रागाने बघत होता. मग तो माझ्या अंगावर आला आणि बोलला, काय बघतो, मी तुला बाहेर बघतो थोड्या वेळाने. हिंदूराव म्हणून बॉडीगार्ड आहे, पोलीस बॉडीगार्ड. आणि तो रिव्हॉल्वरकडे असा हात करून मला बोलतो, तुला बघतो बाहेर. त्याच्यानंतर मी निघाल्यानं मी ऑफिसमध्ये बसलो, विकास म्हात्रे आणि ते लोक निघून गेले. ज्या बिल्डरकडे बसलो ते बिल्डर मला बोलले, जाऊ द्या, कंप्लेंट नका करू. मी सिनियर पी आयना फोन करत होतो विष्णूनगर. त्यांनी सांगितलं नका करू, जाऊ द्या, काय नाही झालं असेल जाऊ द्या. तर मी त्या कार्यालयातनं निघालो असता अंधारामध्ये पंधरा ते दहा ते बारा जणं हातामध्ये सळिया, तलवार आणि रॉड घेऊन माझ्या अंगावर धावून आले. आणि मी आणि माझे दोन जणं होते जोडीला, त्यांच्या अंगावर आले. आम्ही त्यांचे सळ्या रॉड पकडले आणि त्यांनी लांबून आमच्यावर दगडफेक केली आणि मारून अंधारात पळून गेले आणि बोलले की विकास म्हात्रेने आम्हाला पाठवलं आहे, विकास म्हात्रेकडे तुम्ही जाता येताना बघता, विकास म्हात्रे तुला सोडणार नाही, तू वाचला आता आम्हाला बोलले.
काय वाद आहे तुमच्या त्यांचा, म्हणजे अ, पूर्वीच्या काय अ, वाद?
आमच्यात कुठलाही वाद नव्हता. निवडणुकीमध्ये त्यांनी मला निवडणुकीमध्ये धमकी देऊन माझ्या अंगावर मारायला धावून आला होता आणि त्यावेळेस त्यांनी ती क्लिप पसरवली आणि मला बोलला की तू माझं नाव खराब करतो, माझ्या विरुद्ध निवडणूक, याच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे, याच्यावर आत्ताच आठ चार दिवसापूर्वी एक गुन्हा दाखल झालेला आहे आणि याला विष्णुनगर पोलीस स्टेशनमध्ये अटक होणार होती.
त्याचा राग.
तर तो हा इकडनं तिकडनं पैसे दाबून ते सुटतो आणि याच्यावर बरेच गुन्हे आहेत आणि जी पोरं आली होती सर्वांवर गुन्हे आहेत.
कोणावर सर? कोणावर?
प्रमोद चव्हाण, महेश चव्हाण, ओमकार म्हात्रे, अजय असं माझी मागणी आहे, विकास म्हात्रे आणि त्याच्या जोडीला जे आहेत त्यांच्यावर गुन्हे दाखल व्हायला पाहिजे.
आता तुमची काय मागणी आहे?
तीनशे सातचा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे, कारण हा गुन्हेगारी वृत्तीचा आहे, याच्यावर गुन्हे झालेले आहेत. याच्यापूर्वी मी याच्या नावाची तक्रार दिलेली आहे, त्याच्यात मी स्पष्ट लिहून दिलेलं आहे की याच्याकडनं मला धोका आहे, माझ्यावर हल्ला होण्याची शक्यता आहे. आणि त्यानंतर मी असं लिहून दिलेलं असतानासुद्धा हा जर असं करतो, आणि यांनी चार दिवसापूर्वी मयूर म्हात्रे म्हणून आहे त्याच्यावर पण हल्ला केला होता आणि त्याच्यावर पण यांनी हे केलेलं आहे. तर याचे बऱ्याच केसेस झालेले आहेत, मर्डरमध्ये आहे, दोन तीन मर्डर केलेले आहेत. तर त्यामुळे याच्याविषयी आता पोलिसांनी ॲक्शन घ्यायला पाहिजे, नाहीतर हा असाच करत राहील आणि लोकांना त्रास देत राहील. आणि या-, याच्यात हिंमत असेल तर यांनी माझ्यासमोर असं करायला पाहिजे ना, असे मागून का रा-, रात्री बेरात्री हल्ले करायचे.
Bureau report, S B N Marathi, Dombivli.